नमस्कार मैत्रिणींनो, भोगी स्पेशलमध्ये, संक्रांत भोगी स्पेशलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे राळाचा भात, बाजरीची भाकरी आणि बारा मिसळी भाजी मस्त अशी बाइंडिंगची करायची आहे. तर चला मग वेळ न घालवता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. घेवड्याची शेंग अशा प्रकारे कट केलेली, मुळा मुळ्याची शेंग अशा प्रकारे कट केलेली, पत्ताकोबी, फ्लावर, बटाटा, गाजर, शेंगदाणे, मटर आणि फक्त एक भेंडी बारीक कट केलेली घेतलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, इथं दहा प्रकार झालेले आहेत. तरीही आणखीन माझ्या घरात अवेलेबल भाज्या होत्या. तसंच आप मी तुरीची डाळ एक चमचा भिजू घातलेली आहे. एक वांग कट करून पाण्यात टाकलेला आहे. चुक्क्याचे दोन मोड घेतले आहेत. हरभऱ्याची भाजी माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, थो सुकलेली आहे, वाळवून ठेवलेली. मेथी, कोथिंबीर, दोन बोरं ह्याच्यातले आपल्याला वरची सालपट घ्यायची आहेत आणि आतल्या आटोळ्या फेकून द्यायच्या आहेत. परत हरभरा ढाळे त्याचे दोन तीन मी हे घेतलेले आहेत आणि पेरू पेरू बारीक कट करून घेतलेला आहे. ते दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि डाळ अठरा, अशा प्रकारे अठरा प्रकार झाले आहेत. आणि बेसन एकोणीस आणि तीळ आणि खोबरे वीस, एकवीस, एकवीस भाजीची आपल्याला आज भोगी करायची आहे. तर आपण भोगीला सुरुवात करूया. पूर्ण ह्या भाज्या मी प्रथम स्वच्छ धुतल्या आहेत आणि नंतर बारीक बारीक अतिशय बारीक असे कट करून घेतलेले आहेत. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे आणि आता ह्या कढईत आपल्याला तीळ आणि खोबरे प्रथम थोडेसे परतून घ्यायचे आहेत. भाजीला मस्त अशी बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला तीळ आणि खोबरे भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यात शेंगदाण्याचे कूट यूज करायचं नाही, फक्त दोन मिनिटं खालीवरी करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झाले आहेत, खालीवरी झालेले आहेत आणि मस्त असे पाहू शकता खरपूस भाजलेले आहेत. जास्त भाजायचं नाही, कडवट लागतात. आता मी काढून घेते. गॅस सुरू केलेला आहे, आपण कढई ठेवलेली आहे. कढईतलं सारण थंड व्हायला ठेवलेलं आहे. आता मी कढईत मोजकंच तेल घालत आहे, जास्त तेलाची गरज नाही ह्या भाजीला.
तीळ खोबरे बारीक करायचं आहे आपल्याला. थंड सारण झालेलं आहे, ती पेस्ट करायची आहे आपल्याला बारीक. त्यातच मी दोन चार लसणाच्या पाकळ्या घालत आहे आणि कोथिंबीर बी त्यातच घालणार आहे, जेणेकरून मस्त अशी पेस्ट होईल. कोथिंबीर घालायची आहे. बारीक पेस्ट करून घेते आता मी. अशा प्रकारे मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत तेल ओतलेलं आहे दोन माप. त्यात थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी कडकड झाली की थोडीशी जिरे घालायचे आहे. अगदी अर्धा कट केलेला कांदा घालायचा आहे आणि नंतर अर्धा टमाटा घालायचा आहे आपल्याला. मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं लो गॅसवर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडासा कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधलं पूर्ण सारण बारीक गॅसवर तळून घ्यायचं आहे. मस्त एकदम लो गॅसवरच आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे. पाहू शकता, लो गॅसवर करायचे आहे आपल्याला. त्यातच आपल्याला थोडीशी तुम्हाला जे तिखट यूज करायचे तुम्ही ते करू शकता. मी लाल तिखट यूज करत आहे. एक चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त असं. त्यातच तुम्हाला तुमच्या आवडीचे जे काही प्र मसाला आवडत असतील ते तुम्ही मसाला यूज करू शकता. मी अर्धा चमचा. आता यातच आपल्याला जे काही जाडसर असलेले जाडसर असलेले ते आपल्याला प्रथम व्हेजिटेबल घालून घ्यायचे आहेत. मी प्रथम बटाटा घालत आहे, गाजर, मटर, शेंगदाणे, फ्लावर, पत्ताकोबी, घेवडा, मुळ्याची शेंग हे जाडसर पदार्थ असलेले मी प्रथम घालून घेत आहे. ज्याला शिजायला थोडासा जास्त उशीर लागतो ते अगोदर आपल्याला पूर्ण भाज्या घालून घ्यायच्या आहे. भाज्या घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पूर्ण खालीवरी करून घ्यायचे आहे. पूर्ण मसाला भाज्यांना लागल्यानंतर आपल्याला आता ह्याच्यात कोमट एक ग्लास मी पाणी घालणार आहे. कोमट आहे, एक ग्लास पाणी घालायचं आहे. आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे.
त्या पेरूचे काप राहिले होते, हरभरे पण राहिले होते, तेही मी घालून घेते. वांगा वांग आणि हे डाळ डाळ ही त्यात घालून घ्यायची आहे आपल्याला. बोर बोर कट केलेले तेही घालून घ्यायचं आहे. हे पूर्ण जाडसर पदार्थ आहे, ह्याला शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे हे पदार्थ अगोदर घालून घ्यायचे आहेत आणि ह्याची वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला पालेभाज्या घालायच्या आहेत जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते. अशा प्रकारे आता मी झाकून कंप्लीट पाच मिनिटं वाफ काढणार आहे. पाच मिनिटात आपल्याला दोनदा भाजी चेक करायची आहे. पाहू शकता कशी मस्त उकळत आहे. अशा प्रकारे पूर्ण भाजी हलवून घ्यायची आहे आपल्याला मस्त अशी, आणि नंतर आणखीन आपल्याला झाकून ठेवायची आहे अशा प्रकारे. पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण जे पालेभाज्या ठेवल्या होत्या बाजूला ते घालायचे आहे. मेथी, चुक्का, हरभऱ्याची भाजी तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ते तुम्ही घालू शकता. आणि पूर्ण आता भाजी खालीवरी करून घ्यायची आहे मस्त अशी. पंच्याहत्तर टक्के आपली भाजी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला प्लेट आणखीन झाकून ठेवायची आहे. अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहे. एक चमचा जे आपण बेसन घेतलेलं आहे ते थोडंसं असं पाणी घालायचं आहे आणि ते फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त अशा आपल्या त्यातल्या गाठी फुटल्या जातील. आणि हे एक रूप करून आपल्याला भाजीत घालायचं आहे, जेणे जेणेकरून मस्त अशी भाजीला बाइंडिंग येते आणि शेंगदाण्याच्या कुटाची काही एक आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण ह्याच्यानेही आणखीन बेसनला टेस्ट वाढते. तर असे एका एक जीव झालेला आहे बेसन. फक्त आपल्याला एक ते दीड चमचाच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता हे सारण आपल्याला भाजीत घालायचं आहे. मस्त अशी आपली भाजी शिजत आहे. पाहू शकता किती मस्त भाजी दिसत आहे, छान ही वास येत आहे. आणि आता ह्या भाजीतच आपल्याला हे बेसनचं पाणी घालायचं आहे. पण बेसनचं पाणी शक्यतो पाणी पाण्यात एकत्र करून घाला. मस्त अशी बाइंडिंग येते आता बेसनमुळे आपल्या भाजीला. पाहू शकता एकदम मस्त भा भाजीचा सुगंध येत आहे मैत्रिणींनो.
अशा प्रकारे आणखीन आपल्याला दोन मिनिटं शिजू द्यायचं आहे भाजीला, जेणेकरून मस्त अशी भाजी आपली वाफलली जाईल. भाजी शिजेपर्यंत आपण तोपर्यंत राळ्याचा भात करून घेऊया. हे राळ्याचा भात आजच्या दिवशी भोगी दिवशी खाणं खूप सौभाग्याची गोष्ट आहे आणि हा आवर्जून खावा. आणि ती कसा बनवायचा ती आज आपल्याला रेसिपी पाहिजे. राळे अशा प्रकारे पिवळे असतात, ते मार्केटमधून आणल्यानंतर दोन पाण्याने आपल्याला पूर्ण धुवून घ्यायचे आहे आणि वेळूनही घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातले बारीक बारीक खडे निघून जातील. आता मी हे धुवून वेळून घेतलेले आहेत. आता आपण भात कसा करायचा ते पाहूया. गॅस सुरू केलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात आपल्याला प्रथम एक छोटंसं माप तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे भात आपला खुल्ला खुल्ला होतो. नंतर आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. राळ्यापुरतंच पाणी घालायचं आहे. आपण जसं तांदळाचा भात शिजवतात ना त्या पद्धतीने. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणखीन एकदा राळे मी धुवून घेते. पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे राळे मी पाण्यात घालून घेते आणि अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असे आपल्याला आता हे पूर्ण राळे आपल्याला हलवून घ्यायचे, अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला शिजू द्यायचे आहेत लो गॅसवर. तोपर्यंत आपली भाजी झालेली असेल. पाहू शकता मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. मस्त असं फ्लेवर भाजीचा येत आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आणि एकदम मस्त शिजलेली आहे. तुम्ही कोणतेही, आता मी एक बटाटा तुम्हाला काढून दाखवते, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भाजी पूर्ण शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाजी झाकून ठेवते. पाहू शकता पूर्ण एकंदर आपली भाजी शिजून झालेली आहे. किती मस्त बाइंडिंग आलेली आहे. आता मी प्लेट झाकून ठेवते आणि गॅसही बंद करते. आता करायची आहे आपल्याला बाजरीची भाकरी. एक प्लेट घेतलेली आहे, बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर थोडं पीठ असेल तर त्यात ज्वारीचं पीठही करून यूज करू शकता. बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि छोट्या गिरणीवरूनच दळून आणायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित पीठ आपलं येतं. आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आपल्याला मीठ घालायचे आहे. भा भाकर तशी करायची नाही आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि प्लेट खाली कॉटनचा कपडा ठेवायचा आहे, जेणेकरून भाकरीचं पीठ तिंबताना आपली प्लेट सरकणार नाही आणि व्यवस्थित पीठ मळता येईल. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचे आहे. तुमच्याकडे मळून झालेलं आहे आणि तुमच्या अशा प्रकारे छानसं मळून झाल्यानंतर गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थापायचा आहे आणि थोडंसं पीठ घालायचं आहे खाली. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी पहिलंच. आणि आता मस्त असे थापून घ्यायचे आहे. प्रथम एका हाताने थापून घ्यायचे आहे आणि नंतर दोन्ही हाताने थापून घ्यायचे. अशा प्रकारे प्रकारे अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. मस्त अशी थापून घ्यायची आहे आणि थापल्यानंतर आपल्याला तिथंच या भाकरीवरच आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत. मस्त असे भाकरीला आज तीळ लावणं खूप गरजेचं आहे. तीळ लावल्याशिवाय कोणतीच भाकर करायची नाही, स्वयंपाक करायचा नसतो आज सौ सौभाग्यवतीच्या घरात. आणि अशा प्रकारे मस्त असे तीळ लावून घ्यायचे आहेत. तीळ लावल्यानंतर थोडंसं थापून घ्यायचं आहे आणि पाहू शकता अशा प्रकारे आता मी भाकर उचलते आणि पाहू शकता मी कशी तव्यावर टाकून घेते. पहा, अशा प्रकारे उचलायचे आहे अशा प्रकारे आणि तव्यावर टाकायची आहे. पाहू शकता अगदी जवळून भाकर तीळ लावलेला भाग खालती आलेला आहे. आणि आता ह्याला मस्त असं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्या भाकरीला. अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. काठोकाठ पाणी लावायचं आहे. थोडंसं पाणी सुकले की उलटून अशा प्रकारे उलटून घ्यायचे आहे. पाहू शकता किती मस्त तीळ दिसत आहेत आणि झाले आहेत. पाहू शकता भाकराची अशा प्रकारे मागच्या साईडनं भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण पाहू शकता भात आपला झालेला आहे राळाचा मस्त असा शिजला गेलेला आहे. तर तुम्हाला शिजला का चेक करायचा असेल तर अशा प्रकारे घेऊन मस्त असा ही दाणा फुटतो का पाहायचा आहे. पाहू शकता अगदी प्रेस होऊ शकते, पूर्ण दाणे फुटलेले आहेत आणि मस्त असा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते. भाकर आता आपल्याला पलटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण साईड भाजल्यानंतरच पलटून घ्यायची आहे. परफेक्ट भाजल्यानंतरच भाकर छान चवदार लागते.
पाहू शकता किती मस्त अशी आपली भाकरी फुगून झालेली आहे. पहा किती परफेक्ट भाजली आहे आपली भाकरी. पहा किती सुंदर अशा प्रकारे टम्म फुगत आहे आपली भाकरी. आणि अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर आता आपल्याला काढून घ्यायची आहे. कडक केल्यासच खमंग लागते. एकंदर अशा प्रकारे भाजल्यानंतर काढून घेतात आम्ही. पाहू शकता बाजरीची भाकर भोगी स्पेशलमध्ये, तसंच मस्त अशी बारा मिसळीची भाजी एकदम परफेक्ट टेस्ट आणि चवची आपल्याला बनवून झालेली आहे. मस्त अशी भाजी भोगी स्पेशलची आणि मस्त असा भातही आपला बनवून झालेला आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट भोगी स्पेशलमध्ये आपलं रेसिपी झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज प्लीज मैत्रिणींनो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. खूपच सुंदर आणि खूपच मन लावून मी केलेली आहे, खूप मस्त झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे भोगी कशी असते तेही मला सांगा. आमच्याकडे भोगीमध्ये बाजरीची भाकरी, राळचा भात आणि बारा मिसळी भाजी खातात. आणि तुमच्याकडे कशी कशी पद्धत आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर मैत्रिणींनो प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.